नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मटण व चिकन ह्या विक्रीवरती बंदी असा आदेश महानगरपालिकेकडून आम्हाला समजला. तर त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाकडून संपूर्ण सगळे कार्यकर्ते इथे निवेदन देण्यासाठी आणि निषेध व्यक्त करण्यासाठी आलो आहोत की बाबा जी तुम्ही हा आदेश काढलेला आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य आपले जे आपले रोजगार त्या ठिकाणी जे चालवतात त्या सर्वांच्या ठिकाणी नुकसान होणार आहे. आणि राहिली गोष्ट ही की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उपायुक्तांना आता एवढीच कामं राहिलीत का? आज महानगरपालिकेमध्ये रस्त्यांची कामं, खड्ड्यांची कामं ज्या प्रकारे आहेत, त्यानंतर जे ज्या प्रकारे कल्याण डोंबिवलीची आज अवस्था झालेली आहे त्याच्यावरती सुधारणा सोडून तुम्ही अशा प्रकारचे जे आदेश काढताय त्या व्यतिरिक्त त्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांना भेटायला आलो होतो आणि बोलायला आलो होतो.
काय भूमिका असणार आहे तुमची?
आता आम्ही त्यांना आपल्याकडून निवेदन दिलेलं आहे. पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही तर त्यांना आज विनंती केली की प्रथम तुम्ही हा आदेश तुम्ही मागं घ्यावा.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त कांचनजी गायकवाड यांनी एक आदेश दिला की पंधरा ऑगस्ट दिनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मटण, चिकन हे जे काय व्यावसायिक आहे त्यांनी आपले धंदे बंद करावे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आम्ही त्यांना निवेदन दिले. त्यांनी आम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जी आर दाखवला. तुम्ही ते जी आर वगैरे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश आपला स्वातंत्र्य झाला, पारतंत्र्याकडून आपण स्वातंत्र्य आला आणि हा जी आर तुम्ही दाखवून तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्य चिंता आहे का लोकांचं? हा धनगर समाज आहे, खाटीक समाज आहे, यांच्या व्यवसायावर परिणाम पडणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही काय करताय, हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही आज खऱ्या अर्थाने या पद्धतीने या राष्ट्रवादीकडून आम्ही निषेध व्यक्त केला, हे चुकीचं आहे. आणि सोशल मीडियावर सगळे फिरतंय, लोकांचे, नागरिकांचे, समाज बांधवांचे आम्हाला फोन येत आहे, त्यामुळे आम्ही निवेदन दिलं. आणि पंधरा ऑगस्टला हे सगळे यांनी हा जी आर मागे नाही घेतला तर पंधरा ऑगस्टला सन्माननीय आमचे लोकनेते जितेंद्र आव्हाड साहेब इथे पंधरा ऑगस्टला येतील आणि इथे ते मांसाहार जेवण करतील आणि याला सगळं जबाबदार हा इथलं प्रशासन असेल, हे लक्षात ठेवा प्रशासनाने.